नमस्कार, आज आपण बनवणार आहे गुलाबजामुन. तर चला बघूया. इथं मी एक वाटी रवा घेतलाय आणि दीड वाटी आपण दूध घेणार आहे. बघा आपण इथे एक वाटी दूध टाकले. आता वरून आपण परत अर्धा वाटी दूध घालतोय. आता हे थोडं गरम दूध होऊन देऊ. बघा आपण याच्यामध्ये ना तूप घालतोय एक चमचा. बघा थोडीशी उकळी आली दुधाला. आता आपण याच्यामध्ये रवा टाकतोय एक वाटी. हे वजनी म्हटलं तर हे दोनशे ग्रॅम रवा आहे. बघा आपण रवा भाजून नाही घ्यायचा, असं दुधामध्ये टाकायचं. इथे एक पाव दूध लागलं मला. पूर्ण हलवून घ्यायचं, सुकं होऊन द्यायचं. इथं मी ना बारीकच रवा घेतलाय, बारीकच रवा घ्यायचा आणि स्लो गॅसवर एकदम असा हलवून हलवून घ्यायचा. बघा आता आपण गॅस बंद करतोय आणि दोन तीन मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. बघा आपण पाक बनवण्यासाठी आपण आहे ना दोन वाटी इथं पाणी घेतोय. बघा इथं दोन वाटीचा आपण पाक बनवणार आहे. बघा आपल्या पाण्याला उकळ्या आल्या. आता आपण दीड वाटी साखर घालणार आहे त्याच्यामध्ये. बघा आपण पाक बनवायला ठेवलाय, त्यामध्ये ना दोन चार काड्या केसराच्या टाकतोय आपण. बघा आपण केशर टाकला. आता वेलची पूड थोडीशी घालून घेतोय. बघा अशी तारी येईपर्यंत आता आपण आहे ना थोडंसं हलवीत राहायचंय. बघा आपण हा रवा थाटामध्ये काढून घेतोय. बघा आपलं थोडं थंड झाले. आता आपण असं गोळी नाही राहिली पाहिजे, थोडं असं मळ हे करून घेतोय मळून. बघा मी असं पूर्ण मळून मळून घेतले गोळा बनवून. आता आपण याचे गुलाबजाम बनवणार आहे. बघा अशा आकाराचे गुलाबजाम बनवायचे. तुम्हाला पाहिजे असेल छोटे मोठे तुम्ही बनवू शकता. बघा आपण अशाच प्रकारचे आता सगळे गुलाबजामुन बनवून घेणार आहे. बघा आपले इथं सव्वीस सत्तावीस गुलाबजामुन बनवून तयार झालेत. आता आपण तळायला घेऊया. बघा आपले तेल तापले. आता आपण गुलाबजाम सोडतोय त्याच्यामध्ये. बघा आपण गॅस थोडा स्लोच ठेवायचा. बघा आपल्याला असंच हलवत राहायचंय. दोन तीन मिनिटं असेच हलवून घ्यायचे सोनेरी कलर येईपर्यंत.
बघा आपले असे सोनेरी कलर झालाय. आता आपण काढून घेतोय. अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण तळून घेणार आहे. बघा आपले असे प्रकारचे सगळे पण आता तळून झाले. आता आपण सगळे पण काढून घेतोय. बघा आपला पाक पण तयार झाला. आता आपण गॅस बंद केलाय, बघू शकता तुम्ही. बघा आपण गरम असतानाच आता हे गुलाबजाम याच्यामध्ये सोडून घेऊ पाकात. आता हे एक तासासाठी आपण भिजायला ठेवणार आहे. बघा आपला एक तास झालाय. गुलाबजामुन कसे फुगून एकदम फिट्ट बसलेत. आता आपण एक तुम्हाला मी काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, एकदम नरम असा झालाय. बघा आपले गुलाबजाम तयार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.